गेल्या 10 वर्षात शेतकऱ्यांचे प्रश्न जैसे ते आहेत. त्या बळीराजाला संकटमुक्त करण्यासाठी महाविकास आघाडीकडून चंद्रहार पाटील यांना उमेदवारी देण्यात आली. शेतकऱ्यांना आता एकजूट दाखवण्याची हीच वेळ आहे, असं आवाहन शिवसेना उबाठा जिल्हाप्रमुख संजय विभुते यांनी केलं. मिरज पूर्व भागात त्यांनी मतदारांना माहिती पत्रकं देत संवाद साधला. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आणि महाविकास आघाडीचे उमेदवार डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांचा प्रचारार्थ मिरज विधानसभा क्षेत्रातील वड्डी, ढवळी आणि म्हैसाळ येथून संवाद साधण्यात आला. यावेळी श्री विभुते यांनी चंद्रहार पाटील यांच्या माहिती पत्रकाचं वाटप केलं. यावेळी शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख महादेव मगदुम, विधानसभा क्षेत्रप्रमुख तानाजी सातपुते, सिद्धार्थ जाधव, विशाल सिंग राजपूत, कुबेर राजपूत, बबन कोळी, संदीप हुणमरे कार्यकर्ते उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.